मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्याला सकाळला उठायचे असते, पण आपण बरेच प्रयत्न करतो, पण सकाळी उठणे आपल्याकडून शक्यच होत नाही. आपण खूप सारे उपाय करून बघतो, पण कुठलाही उपाय आपल्यासाठी फायदेशीर ठरत नाही आणि यातूनच उपाय करता करता आपल्याला निराशा येते. मित्रांनो, आपल्याही बाबतीत असेच होत असेल आणि उपाय करून आपण थकले असाल, सकाळी उठणे जमतच नसेल, तर नक्कीच ही टिप्स तुमच्या कामी येईलच. मित्रांनो, जेव्हाही आपल्याला सकाळी उठण्यासाठी प्रयत्न करायचा आहे, तर प्रयत्न असा करायचा आहे की एकदम प्रयत्न किंवा उपाय करू नये. जसे की आपल्याला सकाळला 5 वाजता उठायचे आहे, पण सकाळी उठण्याचा टायमिंग जो आहे तर तो 7 वाजताचा आहे. तर आपण प्रयत्न करू शकतो, आपण 5-5 मिनिट आधी उठण्यासाठी प्रयत्न करू शकतो. जसं की आपला टायमिंग आहे 7 वाजता उठण्याचा, तर आपण प्रयत्न करू शकतो 6:55ला उठण्यासाठी. तर असा थोडा थोडा प्रयत्न आपल्याला वाढवत न्यायचा आहे. म्हणजे झोपण्याचा टायमिंग कमी कमी करत आपल्याला थोडा थोडाच आणायचा आहे. मित्रांनो, आपल्याला नैसर्गिक अनुभव हा नक्कीच असेल. जेव्हाही हिवाळा असतो आणि दिवस खूप लहान होत जातो, तर तो क्रमाने लहान होत जातो आणि जेव्हा दिवस वाढत जातो तर तो क्रमाने मोठा होत जातो. तर हा नैसर्गिक नियम आहे. आपल्याला लक्षातही येत नाही की उन्हाळ्यामध्ये एवढा मोठा दिवस कसा उगवलेला आहे किंवा याचा स्पेस जो आहे तो मोठा कसा आहे, तर हे आपल्याला कळत नाही. परंतु 3 महिन्याचा कालावधी याच्यासाठी गेलेला असतो. अशाच पद्धतीने आपल्याला आपल्या सवय लवकर उठण्याची आणायची असेल तर आपल्याला 5-5 मिनिट झोपण्यामधील कमी रोज करावे लागतील. म्हणजे पहिल्या दिवशी आपण 6:55ला उठणार, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी 6:50ला उठणार. तर असा 5-5 मिनिट आपल्या झोपण्यातील वेळ आपल्याला निश्चितपणे कमी करावा लागेल, तरच आपली झोपण्याची जी सवय आहे थोडी थोडी कमी होईल. आणि जो काही आपण 5 वाजता उठण्याचा क्रम ठरवलेला आहे, निश्चित केलेला आहे, तर काही दिवसातच या पद्धतीने आपल्याला सवय लागेल.
मित्रांनो, ही टिप्स नक्कीच आपल्या कामी येईल. ही टिप्स वापरून बघा, जीवनात नक्कीच ही फायदेशीर ठरेल आणि याचा लाभच होईल. मित्रांनो, ही माहिती, हे विचार आपण नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.